Hello everyone, so आज आपण आलो आहे एका नवीन इंटरेस्टिंग समर रेसिपी सोबत, ज्याचं नाव आहे watermelon ice cream. आणि ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला जॉईन करणार आहे केया.
Banana.
So चला आपण बघूया की आपल्याला किती इंग्रेडियंट्स लागणार आहे वॉटरमेलन रेसिपीसाठी. खूप कमी इंग्रेडियंट्स लागणार आहे. सो चला आपण हे इंग्रेडियंट्स इंट्रोड्यूस करूया.
आता सो हे आहे ते आईस्क्रीम स्टिक्स, हे आहे हे हा Condense, हे आहे दूध पावडर आणि हे चोको चिप्स, हा चोको चिप्स आणि हे आहे watermelon.
Condense milk. So let's get started. So आपल्याला हे असं मधनं कापून घ्यावं लागणार, तुम्ही बघू शकता. So आता आपल्याला अशी गोल स्लाइस करायची आहे, म्हणजे की ही जी गोल स्लाइस असेल याचा आपण आईस्क्रीम बनवू शकू. बाकीचे दोन एंड्स आपल्याला बाजूला ठेवायचे. सो आता हे आपला जो मधला पार्ट आहे रेड कलरचा, तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर इथे मी आईची हेल्प घेते आहे, कारण की हा चाकू आहे आणि तो खूप मोठा आहे, सो लागू पण शकतो. पुडिंग सारखं दिसतं. हे बघा गाईज, आम्ही कसे सर्कल कापले वॉटरमेलनचे.
<laughs>
Window, circular window.
Window square
So आता आपण याचे असे पीसेस कट केलेले आहेत त्या सर्क्युलर रेड पार्टचे, आणि त्या स्क्वेअर्स मधनं आपल्याला ते जे सीड्स असणार ते आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि मग याला मिक्सरमध्ये ब्लेंड करायचं आहे. सो आता आपण या वॉटरमेलन्समध्ये कंडेन्स मिल्क टाकणार आहोत. टाकूया. आता आपण याच्यात मिल्क पावडर टाकूया. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून याला बारीक करून घेऊया. सो हे थोडं पातळ झालंय, सो आपण याला थोडं घट्ट करून घेऊया. पण त्याआधी आपण एकदा टेस्ट करून बघूया. ऑफकोर्स बघा किती पीच पिंक, लाईट पिंक झालेला आहे. खूप आमचा फेवरेट कलर आहे दोघांचा. केया टेस्ट करेल आणि ती तुम्हाला सांगेल पहिले.
Sweet.
Creamy watermelon juice बनलाय. खूप मिल्की आहे आणि खूप वॉटरमेलनी आहे. त्याची टेस्ट एकदम वॉटरमेलन सारखी लागतीये, परफेक्ट.
<laughs>
सो आता घट्ट करण्यासाठी आपण याच्यात मिल्क पावडर थोडी अजून टाकून घेतो.
हे तर तुम्ही बघू शकता. सो अशा प्रकारे आम्ही या सर्कलला या चारी हे जे चार साइड्स आहेत ना, त्या चारी साइड्सला आम्ही होल केलेले आहे आणि त्याच्यात असे होल करून त्याच्यात आईस्क्रीम स्टिक्स घुसवलेले आहे. तर हे असं झालं. आता आपण याला ते रॅपर प्लास्टिक असतं ना त्याच्यावर ठेवून आणि एका प्लेटवर ठेवून त्याच्यात वॉटरमेलन ज्यूस टाकणार आहोत. चला
चला, या वॉटरमेलनच्या खालच्या साईडला आम्ही प्लास्टिक लावून ठेवलंय आणि एका प्लेटमध्ये ठेवून दिलंय.
सो अशा प्रकारे आपण हे प्लास्टिक रॅपर या वॉटरमेलनला लावलेलं आहे.
आणि हे ज्यूस आपल्याला याच्यात टाकायचं आहे.
सो आता आपण हे वॉटरमेलन ज्यूस जे आपण तयार केलेलं आहे ते याच्यात आपण आता ओतणार आहोत. गाईज, किती लाईट पिंक आणि किती ब्युटिफुल दिसतंय.
Wow, so cute color that is.
So आता आपण हे अशा प्रकारे फ्रीझरमध्ये ठेवून दिलेलं आहे. याला थोडा वेळ आपण सेट होऊ देऊ, कारण जर आताच आपण याचे चॉको चिप्स टाकले ना तर ते कसे ते गार्निशेस सगळे खाली चालले जातात, त्यामुळे याला थोडं सेट झाल्यानंतर आपण चॉको चिप्स टाकू. सो आजचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही स्कूलमधनं आलो आहे. सो आता आपण ते जे आपण काल बनवलेलं आईस्क्रीम होतं ना वॉटरमेलनचं, ते आता आपण काढणार आहोत. चला बघूया कसं दिसतं. वाव, बघा किती मस्त झालंय. थोडंसं बाहेर निघालं ते तर निघणारच होतं. इथे आपण ठेवून देऊ आता. बघा किती मस्त दिसतंय. सो इथे एक प्रॉब्लेम झालेला की आम्ही ना रीलला जसं जसं फॉलो केलेलं, पण हे जे प्लास्टिक रॅपर असतं ना ते त्या वॉटरमेलनला नीट चिटकत नाही, त्यामुळे त्याचं सगळं आईस्क्रीम बाहेर आलेलं. सगळं नाही, थोडं बाहेर आलेलं. पण मग आमच्याकडे अजून आईस्क्रीम होतं, अजून आईस्क्रीमचं बॅटर होतं, सो आम्ही त्याला रिफिल केलं आणि आता ते परफेक्ट झालंय. सो आता आपण याला कट करून घेऊया. हे बघा आमचं watermelon ice cream, आम्ही याला कापलंय, किती क्यूट दिसतंय ना. आता आपण याला टेस्ट करून बघूया.
Yum लागतं.
एकदम वॉटरमेलनी ब्लास्ट, खूप टेस्टी लागतंय, एकदम नॅचरल्सच्या watermelon ice cream सारखं.
Pink.
खूप मस्त लागतंय गाईज, तुम्ही पण नक्की ट्राय कराल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बाय.
Bye friends.
अजून दोन.
<laughs> अजून
वाव.
Cheers.